धन्यवाद मित्रांनो, सुस्वागतम स्वागतम पुन्हा एकदा माझ्या तमाम रसिक बंधू भगिनींना शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि मी माझ्या दुसऱ्या फेरीला सुरुवात करतोय. बघा, शाहिरांनी सुंदर म्हणजे मनोरंजन करण्यासारखी बारी केलेली आहे. बुवा म्हणतात की झिमन बुवा लांजाचा वाघ असला तर मी खेडची वाघी नाही, बोलले की नाही? हा. परत म्हणतात बुवांची शेपटी खाली आहे, बुवांची काय वर आहे डोक्यावर? वाघिणीची शेपटी वर असेल काय सांगाव? बुवा म्हणतात हा. मग काय झाला, बुवा बोलले वाघाची शेपटी खाली आहे, मग मोरे बुवांची शेपटी वर आहे. अरे मेला टाकला पडला वरनं, डोक्याची साला गेली, गेली की नाही? दादा बोललाय, बुवा बोललेत की नाही सांग. बुवा बोललेले की झिमन बुवांची शेपटी खाली आहे, आता वाघाला शेपटी माग असेल, बुवा तुम्ही काय डोक्यावर घेऊन मिरवता? मी आला होतो. बुवांची शेपटी डोक्यावर आणि मेंदू गुडघ्यात. बुवा म्हणतात की झिमन बुवाला नरमावायला संदीप बुवाच लागतो, पण बुवा आता तुझ्यात दम राहिलेला नाही. बारी केली मी, माझी प्रथम फेरी केली. बघा, शाहिरांनी ज्या अनुषंगाने केली त्या अनुषंगाने मी बारी केली. आणि गवळण बुवा मी प्रीतीची गायली म्हणून तुझा काय झक मारलो? त्या गवळणीचे उत्तर देताना सुद्धा बुवा काय म्हणाली हो?
बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारा सुज्ञान असतो, या ठाम मताचा मी शाहीर आहे. मला सांगायचं नाही नरम व्हायची गोष्ट बुवा. मी माझा ज्या दिवसात रुद्र अवतार धारण करेन बुवा, काही जणांना पाजरी पाजलेलं आहे, तुम्ही मला सांगायचं नाही. आणि बुवांना सुद्धा ठाऊक आहे, शिबन बुवा यापूर्वी कार्यक्रम कसा करायचा तो. असो, परत बुवा म्हणतात की नरम बारी केली म्हणून आम्ही नरम झाली, ज्याला तोंडात काय बोलच तासुद्धा ऐकू येईना. मग येत होतो काय हो स्पष्ट? म्हणून म्हटलं बुवा, बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारा सक्षम आहे आणि सुज्ञान आहे. काय बोलीव ना सुद्धा बुवा झाला ऐकू येईना. हो. परत म्हणतो हलीव हॅलो हॅलो, काय हलवायचं बुवा? जल्ले आमच्या आधी मायात नरम पडलेली तर आम्ही शंकर आमचा ताट करून काय करायचा सांगा? नाही ना जमणार बुवा. म्हणून म्हटलं मी मोठेपणा माझा कधी केलाच नाही, करणार नाही. आणि आजही सांगतो, मी खुर्चीत बसलो नाही, शिरमली म्हणले बुवा खुर्चीत बसलेले म्हणत, पण सर्व गुणसंपन्न हा देवेंद्र शाहीर आहे बुवा. माझ्या खांद्याला खांदा नाही लावायचा. शक्ती तुला आजचाच नाही, बछडा होतो ना बछडा बुवा शाळेत तेव्हापासून केलेलं आहे, मला सांगायचं नाही. हा बस, या वाघाला बुवा, या वाघाला शिकार कशी करायची मला सांगायची गरज नाही बुवा. आज रंगमंचावर बसून सांगितलंय, बसून गायन करतोय, पण लोककला जोपासले याचा या गोष्टीचा मला अभिमान आहे बुवा. तुम्ही पैशासाठी कार्यक्रम करता, कुठच्याही शाहिराच्या व्यंगावर जाऊ नका बुवा. मी असं नाही म्हणत आहे, मी जन्माचा लंगडा नाहीये मित्रांनो. अजून ठामपणे सांगेन, क्रिकेट खेळताना पडलो, पस्तीस हजाराची मॅच आणि साडेचार लाख रुपये घातले बुवा, पण माझी जात सोडली नाही अजून, मी शक्ती तुला सोडलेली नाही. आणि बुवा आज कसं पाणी पाजतो तू बघा. हम्म. दे रे रे दे रे ना आ अरे सामना तुझा आणि माझा आज इथे रंगणार आहे अन कोण पडेल कोणाशी भारी, हा माझा रसिक बांधव बघणार आहे. नाद करू नको माझा, नाद करू नको तू माझा, कोण तुला भिडणार आहे. अन देवेंद्राशी गाठ तुझी न पाहिला होता तुझ्यावर चढणार आहे. एक डोसा देऊया, वाजव, नंतर गाणं. मित्रांनो मनोरंजन नक्की करणार. हा, बुवा म्हणालेले आहेत की मी म्हटलं होतं बरे की बुवा जास्त बोलत तर तुमची साला काढीन. बुवा मला म्हणतो, बुवा मला म्हणून गेलेले आहेत की तुझी साला काढतो आणि सुकाशी म्हणजे भाऊदादाच्या फार्मासवर सुकाशी घालतो. बुवा तशी साला माझ्या हातात भेटणार नाही. हा बारीत म्हटलं होतं मी की बुवा मिरची लावणार मी. बुवा म्हणतात की यांच्याकडे मिरची कुठं आहे, या मग हातात देतो मिरची. बुवा बसलोय खुर्चीत पण मिरची हातात देणार. हा मिरची मिरची ही झाली परची, तुला काय कळणार बुवा. मी आता खुर्चीत बसलोय तरी सुद्धा मिरची अशी हातात दे ना बुवा, अशी झोंबल रडत जाशील खेडमध्ये. हा मला सांगायचं नाही बसला बुवा खुर्चीत, पण मिरची बुवा बघ, आजमावून बघ, अशी लागल ना लागल, थोडीशी मजा वाटेल बुवा. लवंगी मिरची बुवा देईन नक्कीच. म्हणून एक ठोका देतो इंजेक्शन बघा. हम्म.
अरे लाडाची एक बुवा विशेष शास्त्राधारे पंकज आता बसलेले आणि मी शक्तिधराचा सामना करतो संदीप बुवांशी, कधी वायफळ गायलो नाही बुवा. लाडाची एक तुझ्या पोसल्या मी कैक, बुवा चमडी चोर म्हणतो मला, बोलले की नाही बुवा? चमडी चोर बोलली बुवा, बुवा चमडी चोर बोललात की नाही सांगा. म्हणून विषय आहे का, लाडाची एक तुझ्या पोसल्या मी कैक, झेंगट घेऊन फिरते तू वनात. लफडी करणारी ही आणि आळ आमच्यावर, तू दिलंस म्हणून आम्ही आलेलो, बरोबर आहे की नाही? एका हाताने टाळी वाजते काय? एका हाताने टाळी बुवा वाजत नाही. हा, तू लाडाची एक तुझ्या पोसल्यात कैक, शेंगड घेऊन फिरतेस वनात. साठ पोर ही झाली या घरात. बुवा साठ साठ काढले एकाची तो तुझी वाटत लावीन मी. साठ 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 पोर ही झाली तर घरात, तुला कुत्रा लागतो रनात. विषय आहे बुवा शास्त्राधारे दादा. साठ पोर ही झाली या घरात, तुला कुत्रा लागतो रनात. साठ पोर ही झाली
तुला कुत्रा लागतो रणात,
लाडाची एक तुझ्या पोसल्या कैक, लाडाची एक पोसल्या कैक, शेगड घेऊन फिरतेस वनात. साठ पोर या झाली तर रनात, तुला कुत्रा लागतो लेनात. साठ पोर ही झाली तर तुला कुत्रा लागतो घरात.
तुला कुत्रा लागतो रणात,
ए ए
या.
हम्म बुवा म्हणतात, पहिले बारी सुद्धा म्हणून गेले की इंद्राची लपडी बाहेर. बुवा त्याचं उत्तर दिलं तुम्हाला, तरी सुद्धा तुमच्याकडे काय नसेल म्हणून दुसऱ्या बारीत म्हटलात की आडवा करतो घरात बाई असून बाहेर लपडी हा बुवा करतो. केली, चल बुवा केली म्हणून विषयाला विषय. अरे लागलेला डाग, लागलेला हा डाग कधी घासून जाईल का? सतरा घर फिरणारी मांजर एका घरात राहील का? अन शिळ खाणारी पुरणपोळी कधी खाईल का? अन पतिव्रता नार तुझी बुवा परक्याकडं पाहिल का? अरे घोड्याच्या गाडीवर, घोड्याच्या गाडीवर तीर ठेवता घोड्या नाचून चालेल का? आणि गाढवाशी भांडण करताना त्या भांडणारास शाणा कोण म्हणेल का? बुवा विषयाला विषय आहे. काय म्हणतोय बघा. हम्म विचार करून पक्का द्या सैनिका वेळा, अहो विचार करून पक्का द्या सैनिका वेळा, आज होणार इथं हा राडा राडा, मग लावया संदीप घोडा. होणार इथं हा राडा राडा, लावया बुवाला घोडा. होणार इथं हा राडा राडा, लावया बुवाला घोडा. होणार इथं हा राडा राडा, मग लावया घोडा. विचार करून पक्का त्या सैनिका वेळा, विचार करून पक्का त्या सैनिका वेळा, होणार इथं हा राडा राडा, लावया बुवाला घोडा. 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 ए घोडा.
बुवानी मित्रांनो या ठिकाणी विषय ठेवलेला आहे. माझ्या वडिलांचं नाव भानू आहे आणि मी इंद्र. जरी तुमची छेडकी काही वेळा काढली तरी सुद्धा बुवा विषय तोच घेऊ. म्हणून काय म्हणतो बघा बुवा, राग नसावा ही विनंती आहे. विषयाला विषय देणार. हम्म. काम वासनेच्या पायी ओ बुवा, काम वासनेच्या पायी तुग आली सघाईवर, काम वासनेच्या पायी तुग आली सघाईवर, भानु देवेंद्र चढला. म्हणू काय सांगा होय ना? भानु देवेंद्र चढला चढला रे तुझ्याच बाईवर. आजच्या बारीची पार्वती तुम्ही बुवा, पुरुष मी, म्हणून म्हणतोय मनाला लावून घेऊ नका. मागे सुद्धा गैरसमज झाला होता. विषयान विषयाला विषय देत नसेल तर बुवा मी या रक्षित मायबापांचे माफी मागीन. विषयाला विषय देतोय. हम्म काम वासनेच्या पायी तू ग आलीस घाईवर, काम वासनेच्या पायी तू ग आलीस घाईवर, मग भानु देवेंद्र चढला चढला रे तुझ्याच बाईवर, भानु देवेंद्र चढला चढला तुझ्याच बाईवर,
भानुदेवेंद्र चढला चढला तुझ्याच बाईवर, भानुदेवेंद्र चढला चढला तुझ्याच बाईवर.
काम वासनेच्या पायी, काम वासनेच्या पायी तुग आली ही गाईवर, काम वासनेच्या पायी तुग आली या गाईवर, भानु देवेंद्र चढला
चढला तुझ्याच बाईवर, भानु देवेंद्र चढला चढला तुझ्याच माळीवर, भानु देवेंद्र चढला चढला तुझ्याच माळीवर, भानु देवेंद्र चढला चढला तुझ्याच माळीवर.
धन्यवाद मित्रांनो, मनोरंजन झालेलं आहे आज या ठिकाणी उपस्थित या गावची ग्रामदेवता आई माझी भावकादेवी दादांची फरमाईश आहे म्हणून एक गीत सादर करतो, लक्ष असू द्या. हम्म. आई तुझं मंदिर बांधीन मी माझ्या मनाच्या मंदिरात, माझ्या मनाच्या मंदिरात आई तुझी सेवा करीन मी. आई भावका देवी तुझी सेवा करीन मी तीन वर्ष दिन रात. आई प्रथम बारीत मी म्हटलंय की पुढच्या वर्षी नक्की दादाच्या घरी चालत येईन चांगला आणि उभ्यानं कार्यक्रम करीन. आई तुझी सेवा करीन मी गाऊन सदा ही दिन रात, गाऊन सदा ही दिन रात. सतीश दादा वन टू थ्री फोर. आई तुझा गोंधळ घालीन मी मनाच्या मंदिरात, मनाच्या मंदिरात तुझा गोंधळ घालीन मी मनाच्या मंदिरात, मनाच्या मंदिरात आई तुझा गोंधळ घालीन
मनाच्या मंदिरात, मनाच्या मंदिरात आई तुझा गोंधळ घालीन मी. मनाच्या मंदिरात, मनाच्या मंदिरात.
तुझी सेवा करीन मी, सेवा करीन मी आई एक दिन रात, एक दिन रात आई तुझा
गोंधळ घालीन मी मनाच्या मंदिरात, मनाच्या मंदिरात.
ये. आ. आ. राहो तुझी ग सावली, आहे तूच या जगताची माऊली. राहो तुझी सावली, आहे तूच या जगताची माऊली. भक्तांना देण दिलंस तू, आई माझी भाऊका देवी हा केला धावली. आई उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई.
उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई.
आई तुझा गोंधळ घालीन मी मनाच्या मंदिरात, मनाच्या मंदिरात तुझा गोंधळ घालीन मी मनाच्या मंदिरात, मनाच्या मंदिरात.
गोंधळ घालीन मी मनाच्या मंदिरात, आई तुझा गोंधळ घालीन मी मनाच्या मंदिरात, मनाच्या मंदिरात.
ये ये. सुंदर रूप तुझ गाई पाहता गेलो मीच गावरून, क्षणोक्षणी स्मरतो तुला. बारा गावची वाडी, या ठिकाणी बारा वाड्या आहेत. आई भक्त जन स्मरती ग तुला. आई उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, आई तुझं मंदिर बांधीन मी माझ्या बसल्या या मनात, माझ्या बसल्या या मनात. आई तुझा गोंधळ घालीन मी मनाच्या मंदिरात, मनाच्या मंदिरात. वा आरतीला या. हम्म.
हॅलो.